विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी T C S I B P S पॅटर्ननुसार जी के जी एसचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर चला प्रश्नाला सुरुवात करूया. बागेतील वाटाण्यांवर कोणी संशोधन केले आणि वंशा वंशागतीचे नियम तयार केले? तर याचं उत्तर आहे ग्रेगोर जोहान मेंडेल. समोरचा प्रश्न, एका सामान्य माणसामध्ये अलिंगी गुणसूत्र आणि लिंग गुणसूत्राच्या किती जोड्या अस्तित्वात असतात? तर याचं उत्तर आहे बावीस आणि एक. समोरचा प्रश्न, ऑक्टोबर दोन हजार तीनमध्ये केरळमध्ये खालीलपैकी कोणता प्राणी पहिल्यांदा सापडला होता व तो भारतातील पश्चिम घाटातील प्रदेशनिष्ठ प्राणी आहे? तर याचं उत्तर आहे जांभळा बेंडूक. समोरचा प्रश्न, एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर याचं उत्तर आहे सहा. समोरचा प्रश्न, नवी दिल्ली येथे खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन दोन हजार तेवीस निमित्त कार्यक्रमाचे उद्घाटन केले? तर याचं उत्तर आहे पंतप्रधान. समोरचा प्रश्न, स्वतंत्र भारतात पहिली निवडून आलेली संसद कधी अस्तित्वात आली? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे बावन्न. समोरचा प्रश्न, E O S zero six उपग्रहाला आठ नॅनो उपग्रहांसह प्रक्षेपित करण्यासाठी खालीलपैकी कोणते प्रक्षेपण वाहन वापरले गेले? तर याचं उत्तर आहे P S L V C fifty four. समोरचा प्रश्न, भारतात पहिली पूर्ण जनगणना कधी झाली? तर याचं उत्तर आहे अठराशे एक्क्याऐंशी. समोरचा प्रश्न, सोलापूर येथे कोणत्या वर्षी भारतीय रेजिमेंटचा उठाव झाला? तर याचं उत्तर आहे अठराशे अडोतीस. समोरचा प्रश्न, मे दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार the athletics federation of इंडियाकडे किती संलग्न राज्य युनिट्स आणि संस्थात्मक युनिट्स आहेत? तर याचं उत्तर आहे बत्तीस. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर याचं उत्तर आहे नंदुरबार. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती झाडे हे उष्णकटिबंधीय सदाहरित वनात आढळत नाहीत? तर याचं उत्तर आहे केवडा. समोरचा प्रश्न, केरळचे मुख्यमंत्री श्री श्री पिनाराई यांनी डॅश डॅशमध्ये विमेन सेफ्टी एक्स्पो विंग्स दोन हजार तेवीसच्या उद्घाटनादरम्यान महिलांना त्यांच्यासोबत पडलेल्या सॉरी त्यांच्यासोबत घडलेल्या गुन्ह्यांबाबत तक्रारी दाखल करण्याचे आवाहन केले. तर याचं उत्तर आहे मार्च दोन हजार तेवीस. समोरचा प्रश्न, Women's Premier League W P L दोन हजार तेवीस कोणी जिंकली? तर याचं उत्तर आहे मुंबई इंडियन्स. समोरचा प्रश्न, ही अल्पसंख्याक समुदायातील तरुणांना शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण देण्याची भारत सरकारची योजना आहे. तर याचं उत्तर आहे नई मंजिल. समोरचा प्रश्न, कोणत्या वर्षी महाराष्ट्र सरकार आणि U K I B C यांनी यू केमधील व्यवसाय व महाराष्ट्र यांच्यातील दृढ आर्थिक सहसंबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि दोन्ही देशात गुंतवणूक, नोकऱ्या आणि आर्थिक वाढ प्रदान करण्यासाठी एका सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली? तर याचं उत्तर आहे दोन हजार एकोणावीस.
समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नवी दिल्लीच्या लोकसंख्येची घनता किती आहे ती? तर याचं उत्तर आहे दहा हजारपेक्षा अधिक. समोरचा प्रश्न, आठ मे दोन हजार तेवीस रोजी राजनाथ सिंह यांच्या हस्ते खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतीय वायुसेना वारसा केंद्राचे उद्घाटन करण्यात आले? तर याचं उत्तर आहे चंदीगड. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये महा परराष्ट्र मंत्रालय आणि पुणे आंतरराष्ट्रीय केंद्राद्वारे पुण्यातील एशिया इकॉनॉमिक डायलॉगच्या कोणत्या पर्वाचे आयोजन करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे सातव्या. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य किती प्रशासनिक विभागात विभागले गेले आहे? तर याचं उत्तर आहे सहा. समोरचा प्रश्न, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे भारतीय राज्यघटनेत सहा वर्षाखालील बाल्यावस्था पूर्ण संगोपन आणि शिक्षण देण्याची तरतूद करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे राज्यघटना शहाऐंशीवी घटनादुरुस्ती अधिनियम दोन हजार दोन. समोरचा प्रश्न, भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मे दोन हजार तेवीसमध्ये भारतीय वायुसेनेच्या I A F पहिल्या हेरिटेज सेंटरचे उद्घाटन कोठे केले? तर याचं उत्तर आहे चंदीगड. समोरचा प्रश्न, हस्तशिल्प आणि हातमाग विभागाने ओ एफ टी ए चार हजार म्हणून ओळखले जाणारे अत्याधुनिक उपकरण विकत घेतले आहे. त्याचं उत्तर आहे काश्मीर. मित्रांनो, ग्रुप डीसाठी तुम्हाला नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी जे तुम्हाला पाचशे प्रश्नांचे इम्पॉर्टंट असे पाचशे प्रश्न आहेत त्याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर Telegram चॅनलला मेसेज करा. समोरचा प्रश्न, मार्च दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात डोलोमाइटचे साठे मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर याचं उत्तर आहे यवतमाळ आणि नागपूर. समोरचा प्रश्न, एकोणीसशे त्रेचाळीसच्या मध्यापासून ते एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत वाय बी चव्हाण आणि नाना पाटील यांच्या नेतृत्वाखालील प्रत्येक सरकार नावाचे समांतर सरकार कोठे होते? तर याचं उत्तर आहे सातारा. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर किती आहे? तर याचं उत्तर आहे नऊशे एकोणतीस. समोरचा प्रश्न, जर एखाद्या औषधाची एक्सपायरी तारीख जुलै दोन हजार वीस असेल तर ते डॅश डॅशपर्यंत घेतले जाऊ शकते. तर याचं उत्तर आहे एकतीस जुलै दोन हजार वीसपर्यंत. मनेर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचं उत्तर आहे कृष्णा. समोरचा प्रश्न, पेशी आणि तिच्या संरचनेबद्दल खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? तर याचं उत्तर आहे पेशीद्रव्य हा पेशीच्या बाहेरील द्रायू आहे. समोरचा प्रश्न, महादेव गोविंद रानडे यांनी पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर याचं उत्तर आहे अठराशे सत्तर.